महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या तिसगाव ग्रामपंचायतचा ग्रामसेवकाचा तिढा काही केल्यानं सुटेना. त्यामुळे उपसरपंचांसह 8 ग्रामपंचायत सदस्यांनी गुरुवारी पंचायत समितीमध्ये उपोषणास बसण्याचा इशारा दिलाय. ग्रामसेवक अकोलकर यांची तिसगावला ग्रामसेवक म्हणून बदली झाली होती. त्यानंतर पुन्हा रात्रीतून ढाकणे यांचा आदेश काढण्यात आला. प्रशासन जाणीवपूर्वक तिसगावकरांना वेठीस धरत असून अकोलकर यांनी तिसगावचा चार्ज घेऊन 8 दिवस झाले त्यांच्याबाबत कोणत्याही ग्रामस्थांची अथवा पदाधिकाऱ्यांची तक्रार नसताना त्यांना तिसगावमधून त्यांची उचलबांगडी का करण्यात आली? या उचलबांगडीचं कारण काय? तर सरपंच मुनिफा शेख यांनी अर्ज करून ढाकणे यांच्याकडेच तिसगावचा चार्ज ठेवण्याची मागणी केली असल्याचं पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी म्हटलंय. मात्र उपसरपंचांसह इतर ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता ढाकणे यांच्याकडे तिसगावचा चार्ज देण्याची एवढी घाई कोणासाठी आणि कशासाठी, असा सवाल उपसरपंच पंकज मगर यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे उपसरपंचांसह सुमारे 8 सदस्यांनी आणि काही ग्रामस्थांनी पंचायत समितीला निवेदन देऊन अकोलकर यांचीच नेमणूक तिसगावसाठी करावी, अन्यथा गुरुवारी पंचायत समिती कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे चेअरमन बाळासाहेब पाटील लवांडे, उपसरपंच पंकज मगर, ग्रामपंचायत सदस्य बिस्मिल्ला पठाण, रझिया शेख, फरहद शेख, संगीता गारुडकर, मुमताज शेख, सुरेखा लवांडे, सिकंदर पठाण, कल्पना नरवडे, शबाना शेख, वाल्मिक गारुडकर यांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिलाय. यावेळी ग्रामस्थांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आम्ही पंचायत समिती कार्यालयात ग्रामसेवक अधिकारी बदलीबाबत पत्र देण्यासाठी आलो होतो. 2 दिवसापूर्वी बी या ठिकाणी त्यांना आम्ही पत्र दिलं होतं की कैलास अकोलकर यांची त्यांनी नियुक्ती केली होती. असं काय झालं की एका रात्रीतून त्यांनी BDO मॅडमनी एका रात्रीतून त्यांनी ढाकणे यांची नियुक्ती केली आणि आम्हाला आमची मागणी होती, आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता ढाकणे यांची नियुक्ती केली होती सरपंचाच्या पत्रांनी. तर आम्ही सर्व 10 सदस्य, मी उपसरपंच म्हणून मॅडमला पत्र देतोय की येत्या 2 दिवसात जर त्यांनी अकोलकर भाऊसाहेब यांची नियुक्ती पूर्ववत न केली तर आम्ही 2 दिवसात येत्या गुरुवारी 21/8/2025ला या पंचायत समितीच्या BDOच्या दालनात आम्ही उपोषणाचा त्यांना इशारा दिलेला आहे. हे तरी त्यांनी गांभीर्याने घ्यावे.
आज आम्ही या ठिकाणी BDO madam यांना पत्र द्यायला आलो होतो का वारंवार ग्रामसेवक ऐकल्यामुळं आम्हाला त्या ग्रामसेवकाची बदली करण्यासाठी आम्ही त्यांना प्रस्ताव दिला व 21 तारखेला जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू. जर आंदोलनही काही झालं नाही तर आम्ही पायी या पाथर्डी पंचायतीपासून तर थेट CO दालनापर्यंत आम्ही त्यापर्यंत जाऊ व आमची मागण्या पूर्ण करून घेऊ.
महिला भगिनींच्या ज्या काही समस्या असतात वारंवार आम्ही ग्रामपंचायतमध्ये घेऊन जातो, कारण मी CRP म्हणून काम करते आणि माझ्या महिला भगिनींच्या भरपूर प्रश्न असतात. परंतु हे BDO आणि सरपंच ह्या दोघांच्या मनमानी कारभारामुळे आम्हाला तिथे ग्रामसेवक भेटत नाही. त्यामुळे आम्ही ग्रामसेवकचे स्थायी ग्रामसेवक त्यांची मागणी करत आहोत आणि जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही या सर्व सदस्यांना पाठिंबा देऊन यांच्या पाठीशी राहू, एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवते.
मी BDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे ग्रामसेवकाच्या बदलीबाबत, तरीही त्यांनी त्याच्यावर कारवाई न केल्यास आम्ही पंचायत येत्या गुरुवारी 21 तारखेला पंचायत समिती दालनात BDO साहेबासमोर आंदोलन करणार आहे, म्हणजे उपोषणाला बसणार आहे.
ग्रामसेवक गावच्या सोयीचा असावा, कोणा व्यक्तीचा नव्हे. गावात विकास कामे होऊ दिली जात नाहीत. सत्ताधारी सदस्यांमध्येच दोन गट पाडण्याचा प्रयत्न विरोधकांकडून पडद्याआडून सुरू आहे. ग्रामसेवकांना हाताशी धरून स्वतःच्या स्वार्थासाठी तिसगाव ग्रामपंचायतला बदनाम करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. ग्रामसेवक गावच्या सोयीचा असावा, कोणा नेत्याच्या सोयीचा नव्हे, असं चेअरमन बाळासाहेब पाटील लवांडे यांनी म्हटलंय.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.